पुरुषांना समजून घेणं म्हणजे केवळ त्यांच्या विचारांवर लक्ष केंद्रित करणे नव्हे, तर त्यांच्या भावनिक गरजा, जीवनशैली आणि भावना यांच्यावर विचार करणे होय. प्रभावी संवाद यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. कोणत्याही नातेसंबंधात पुरुषांना त्यांचे विचार आणि भावना व्यक्त करण्यासाठी अनुकूल वातावरण देणे गरजेचे आहे. बरेचदा पुरुष त्यांच्या भावना थेट शब्दात व्यक्त करत नाहीत. त्यांच्यामुळे त्यांच्या हावभावात, आवाजाच्या पट्टीत आणि बोलण्याची शैली यांच्याकडे लक्ष देणे महत्त्वाचे ठरते. त्याचवेळी जर काही गोष्टीबद्दल शंका असेल तर प्रश्न विचारण्यास अजिबात संकोच करू नका. पुरुषांना असे प्रश्न आवडतात जे त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचे दर्शवतात. पुरुष देखील स्त्रियांसारखेच विविध भावना अनुभवतात, परंतु त्यांचा व्यक्त करण्याची पद्धत वेगळ्या असू शकतात. त्यामुळे त्यांची भावनिक गुंतागुंत ओळखणे आणि त्या भावनांना मान्यता देणे गरजेचे आहे. बरेचदा समाजात पुरुषांवर मजबूत राहण्याचा दबाव असतो, त्यामुळे त्यांना त्यांचे दुःख व्यक्त करता येत नाही. अशा वेळी त्यांना सांभाळून घेणे आणि भावनिक आधार देणे खूप महत्त्वाचे ठरते. संबंधाबद्दल बोलायचे झाल्यास, नातेसंबंध म्हणजे परस्पर भागीदारी हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कोणत्याही नातेसंबंधात दोन्ही बाजूंनी प्रयत्न करणे गरजेचे असते. परस्पर सन्मान, प्रेम आणि पाठिंबा या गोष्टींच्या माध्यमातून नात्याला स्थिरता आणि विश्वास मिळतो. दोन्ही जोडीदारांनी नातेसंबंधांच्या यशस्वीतेसाठी योगदान दिले पाहिजे आणि त्याचा लाभही अनुभवला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीची प्रेम व्यक्त करण्याची वेगळी शैली असते, ज्याला प्रेमाची भाषा असे म्हणतात. काही जण प्रेम व्यक्त करण्यासाठी वेळ घालवणे किंवा शब्दांनी प्रशंसा करणे पसंत करतात, तर काही जण भेटवस्तू देणे किंवा कृतीतून प्रेम व्यक्त करणे त्यांना आवडते. त्यांची प्रेमाची भाषा समजून घेऊन त्याप्रमाणे प्रतिसाद दिल्यास नातेसंबंध अधिक गहिरे आणि सुदृढ होतील. शेवटी पुरुषांना समजून घेण्यासाठी सहनशीलता, सुसंवाद आणि परस्पर विश्वास हा महत्त्वाचा आहे. कोणत्याही अपेक्षेशिवाय त्यांना जसे आहे तसे स्वीकारणे, त्यांच्या गरजा समजून घेणे आणि त्यांना भावनिक आधार देणे हे नातेसंबंध यशस्वी ठेवण्याचे खरे रहस्य आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.